मित्रांनो, आई कुठे काय करते या मालिकेच्या आजच्या भागामध्ये कांचन यशला विचारते, काय रे तू ह्या मुलीला पुन्हा इकडे का घेऊन आलास? त्या म्हणतो, आजी ही माझी मैत्रीण आहे, आम्ही बरोबर काम करतो. त्यावरती कांचना सनसनीत टोमणा मारते आणि म्हणते, संजना जेव्हा इथे यायची ना तेव्हा फक्त अनिरुद्धची मैत्रीणच ती असायची आणि तसं आम्हाला भासवायची सुद्धा आणि म्हणायची सुद्धा. पण माझ्या मनात आलंच होतं की ही नक्की काही ना काही गडबड घोटाळा करणार. त्याच प्रकारे ही सुद्धा असं म्हणून आता ती यशला स्पष्टपणे ताकीदच देते, असं मला अजिबात चालणार नाही. त्यावरती आप्पा म्हणतात, अगं कांचन तुझ्याकडे किती वेळ असतो हा असला विचार करायला? कांचन म्हणते, मला माणसांची पारख आहे. संजनाच्या बाबतीत जे मी भाकीत केलं होतं ते सत्यात उतरलं. तिच्या बाबतीत मी असं काहीही होऊ देणार नाही. ती यश म्हणतो, आजी प्लीज अगं हा विषय थांबव, मी आता आरोहीला घरी सोडायलाच चाललो आहे आणि ती जाणारच आहे. त्यावरती ईशा म्हणते, आजी ग हिला यशने सोडायला जायची गरजच नाही आहे, कारण ही अगदी हाकेच्या अंतरावर आता राहायला आली आहे. त्यावरती ही नवीन घरात शिफ्ट होते की काय असं कांचन विचारू लागते. त्यावरती आता अनिशा आणि यश म्हणत असतात की कुणाला काही सांगू नको, पण ईशा ऐकायला तयार नसते. ती फक्त म्हणते की हाकेच्या अंतरावर राहायला येणार आहे. आता कांचनसारखी विचारू लागते की अगं नक्की कुठे ते तरी सांग. त्यावरती आप्पा म्हणतात, तिच्या घरच्या सत्यनारायणाचा पूजेचं आमंत्रण आलं ना, मग तू जा, आता तिला जाऊ देत हा घरी. म्हणून आता आप्पा एका क्षणातच कांचनला गप्प करतात. दुसरीकडे आता अरुंधती किचनमध्ये असते तर मनू म्हणते, माझं चॉकलेट मिल्क कुठे आहे? अरुंधती म्हणते, अगोदर हातपाय स्वच्छ धुवायचे आणि मग तू सफरचंद खायचे आणि मग नंतर चॉकलेट मिल्क प्यायचे. तेव्हा ती म्हणते की नको. पण आशू म्हणतो, हे बघ आपण आज दिवसभर आश्रमात खूप मज्जा केली ना, मग तू आता अरुंधती काकू म्हणेल तसं वागायलाच हवं. तेव्हा ती ठीक आहे असं म्हणते आणि मग तेथून जाते. त्यावेळी अरुंधती म्हणते, तुमचं लगेच ऐकते हो ही. त्यावरती आशू म्हणतो, हो ऐकणारच ना, लहान मुलं आहेत. अगं मला तिच्याबद्दल एक गोष्ट समजली. अरुंधती म्हणते काय? त्यावरती आशू म्हणतो, अगं तिचा खरा वाढदिवस हा पुढच्या आठवड्यात आहे. आरू विचारते, नक्की तुम्हाला कसं समजलं? तेव्हा तिच्या पहिल्या आश्रमात मी चौकशी केली आणि मग मला समजलंय. तेव्हा आता बरं झालं, आता आपल्याला वाढदिवस सेलिब्रेट करता येईल असं आता अरुंधती म्हणते. आणि मग अभिबद्दलची गोष्ट सांगू लागते की अभि सकाळी आला होता, बराच काहीतरी बोलत होता, त्याच्या डोक्यात काय काय चाललंय हे सगळं काही अरुंधती आता आशूला सांगते. तुम्ही त्याच्याबरोबर बोललात तर खरंच काहीतरी त्याला मदत होईल असं म्हणून अरुंधती आता आशूला त्याबद्दल सांगत असते. पण आशूचं लक्ष मात्र विचलित असतं. अरुंधती म्हणते, तुम्हाला भूक लागली असेल ना, तर मग मी तुमच्यासाठी काहीतरी पटकन खायला बनवते असं म्हणून ती आता लगेच तेथून जाते. तर आशू हा खूपच विचारात असतो. चहा पित असताना अचानक कुणाचा तरी त्याला फोन येतो. आशू आता फोन घेण्या अगोदर पटकन तो फोन देखील कट होतो. तेथे मनू जादूगार जादूगार करत येते, परंतु आशूला पुन्हा तो फोन आलेला असतो. पटकन तो कॉल रिसीव्ह करतो आणि विचारतो, तुम्हाला हा नंबर कुठून मिळाला? तू समोरून तो फोन पुन्हा कट केलेला असतो. त्यावेळी आता आशूचा हा पडलेला चेहरा पाहून म्हणून विचारते, काय झालं, त्यांना माझ्याशी बोलायचं होतं का? त्यावेळी आता आशू म्हणतो, नाही ग, रॉंग नंबर होता. अरुंधती काकू आता येईल, तुला सफरचंद देईल आणि मग नंतर तू तुझं चॉकलेट मिल्कशेक प्यायचंय आणि मग आपण पटकन पुन्हा गार्डनमध्ये जायचंय. एवढ्यातच तेथे आता अरुंधती येते आणि ती विचारत असते, नक्की काय झालं असेल आशूला? दुसरीकडे कांचन आता आप्पांना म्हणते की अहो त्या मुलीचं नक्की काय चाललंय, कुठे घर घेतलंय? ईशासुद्धा मध्ये बोलता बोलता राहिली. त्यावरती आप्पा म्हणतात, तुला काय करायचंय, तुला सांगितलं ना सत्यनारायणाच्या पूजेला जा म्हणून. अनिरुद्ध देखील तेथे पेपर वाचत आता बसलेला असतो. तेव्हा मी त्या मुलीला अजिबात घरात सहन करणार नाही, ती मुलगी आपल्या घरात यायलाच नको. अभि आणि ईशाने ज्या प्रकारे अविचाराने लग्न केलं त्या प्रकारे मी यशचा आता होऊ देणार नाही. वेळी आप्पा म्हणतात, अगं तुझं काय चाललंय, सारखा त्या मुलीचा विचार का करतेस? कांचन म्हणते, मला जे समोर दिसतंय ना ते मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करते, बाकी काही नाही. त्यावरती आता आप्पा म्हणतात की अगं त्या मुलीने तुझं काय वाईट केले मला कळतच नाही, की ती चांगली आहे ती मुलगी. कांचन म्हणते, हो मी कुठे म्हटले ती वाईट मुलगी आहे, तिचं तिच्या आयुष्यात चांगलं भलं होऊ दे, पण या घरात ती सून म्हणून येता कामा नये. ते अनिरुद्ध म्हणतो, अगं आई, आरोहीने स्पष्टपणे यशला सांगितलंय की तिचं यशवर प्रेम नाही आहे, ती फक्त मैत्री आहे. त्यावरती तुझ्यामध्ये आणि संजनामध्ये फक्त मैत्री होती, त्याचं काय झालं मला माहिती आहे, पण ती मुलगी जर आपल्या घरात आली ना तर फक्त वाटोळच होणार, असं आता कांचन म्हणते. आप्पा डोक्यालाच हात लावतात आणि म्हणतात, तू तो विचारच करू नकोस. इकडे यश आणि आरोही दोघेही घरी चाललेले असतात. समोरच पाणीपुरीची आता तिला गाडी दिसते, म्हणून ती आता यशला म्हणते, अरे थांबव, मला इथे पाणीपुरी खायची आहे, अगोदर दोन प्लेट आणि मग नंतर एक प्लेट. तेव्हा ठीक आहे असं यश म्हणतो. तू मला पाणीपुरीची पार्टी नकोच आहे, मला तुझ्याकडून खूप मोठी पार्टी हवी आहे. त्यावरती आता ती म्हणते, ती नंतर तुला देईलच रे, पण आता मला हे तर खाऊ दे. दोघेही आता त्या गाडीजवळ येतात. तर आता ती पाणीपुरी ऑर्डर करते. त्यावरती तुला आज का खावीशी वाटली असं यश विचारू लागतो. त्यावरती आता आरोही म्हणते, अरे मला स्ट्रेस आला ना मग मी खाते. तेव्हा तुला आता कसला स्ट्रेस आहे असं यश विचारू लागतो. वेळी आरोही म्हणते, मला स्ट्रेस आहे ना, अरे तू लाईव्ह शो आणि प्लस डान्स हे मी कसं ॲडजस्ट करणार आहे मला कळतच नाही. तेव्हा जगात अशी कोणतीही गोष्ट नाही ती तुझ्यासाठी अशक्य आहे. आईने मला सांगितलंय जेव्हापासून तू संगीत स्कूलमध्ये जायला लागलीस पासून त्या मुलांचा इंटरेस्ट खूप वाढला आहे. तेव्हा आरोही आता हसते, अगं सर्वांना तू तिथे किती आवडतेस असंही यश म्हणतो. त्यावरती आता आरोही म्हणते, अरे पण तुझ्या घरच्यांना आवडत नाही ना. ते यश म्हणतो, अगं असं नाही, तू सर्वांना आवडते आणि स्पेशली मला तर खूपच आवडते.
असं म्हणून तो तिला फ्लर्ट करतो. त्यावरती आरोही त्याच्याकडे पाहतच राहते. त्यानंतर पाणीपुरीवाला म्हणतो, पाणीपुरी घ्या. दोघेही एकमेकांकडे आता पाहतात, हसतात आणि पाणीपुरी खाऊ लागतात. त्यावेळी आरोही आता विचारात पडते. यश म्हणतो, तू ठीक तर आहेस ना? अगं एका वेळी तुझ्या डोक्यात किती हे विचार येतात. त्यावेळी आरोही म्हणते, कारणसुद्धा तसंच आहे, कारण मगाशी जे काही झालं ते मला नाही आवडलं. तुमच्या घरी आलेलं तुझ्या आजींना नाही आवडत. मी मुद्दाम करते असं त्यांना वाटत राहतं मग. त्यावेळी यश आता म्हणतो की आजीच्या वतीने मी तुला सॉरी म्हणतो. त्यानंतर आता दोघेही पाणीपुरी खाऊ लागतात. तेव्हा पाणीपुरीमधील जरा यशच्या कपड्यांवर पडतं, त्यामुळे आरोही पटकन ते साफ करते. तर यश पुन्हा तिच्यामध्ये हरवून जातो. नंतर ते दोघेही एकमेकांकडे खूप वेळ आता पाहू लागतात. वेळी यशच आता स्वतःला सावरतो आणि पाणीपुरी खायची ना असं विचारतो. तेव्हा ती हो असं म्हणते. दोघेही पुन्हा एकमेकांकडे पाहून हसतात. तर दुसरीकडे अरुंधती आणि आशू हे दोघेही मनूला गार्डनमध्ये घेऊन आलेले असतात. दोघेही एकदम गप्प गप्प असतात. मनू मात्र खेळण्यामध्ये आता रमलेली असते. अरुंधती मनातल्या मनात विचार करू लागते, त्या ब्लँक कॉलबद्दल यांना तू यांचा मूड अजून बदलेल, काय करावं कळत नाही. पण ती आता आशूला म्हणते, अहो काल एक बाई मला शेजारच्या विचारत होत्या मनूबद्दल की तुम्ही कोणत्या शाळेत हिला घालणार आहात. त्या आशू पटकन बोलून जातो, मनूबद्दलची कोणतीच माहिती कुणाला द्यायची नाही. अरुंधती म्हणते, अहो माझं म्हणणं तरी ऐकून घ्या, त्या शिक्षिका आहे, त्या एका शाळेत शिकवतात म्हणून त्यांनी विचार, पण मनूला शाळेत घालणं महत्त्वाचं आहे, तिचं वय अजून लहान आहे, तिच्या वाढीसाठी हे उपयुक्त आहे. त्यावरती आता आशू म्हणतो, नाही, पुढचे काही दिवस मनू कुठेही जाणार नाही, माझ्यापासून दूर तर अजिबातच नाही, आश्रमात किंवा घरीच राहील. तेव्हा अरुंधतीला आता टेन्शन येतं. ती विचारू लागते, ब्लँक कॉल कुणाचा आला होता? तेवढ्यातच ते मनू येते आणि जादूगार आपण लपाछपी खेळूयात ना, माझे फ्रेंड्स आज बाहेर आलेच नाहीत असं ती म्हणते. त्यावरती आता आशू म्हणतो, बरं ठीक आहे, पण लपाछपी नको, दुसरा कोणता तरी, कारण तुम्ही दोघीही हरवल्या तर. तेव्हा आम्ही अजिबात हरवणार नाही असं आता मनू म्हणते. अरुंधतीला आता आशूच्या या भीतीचं टेन्शनच येतं. इकडे यश हा घरी आलेला असतो. तेवढ्यातच ईशा त्याच्या समोर जाते आणि म्हणते, काय रे मिळाला का वेळ तुझ्या मैत्रिणीमधून? तेव्हा तो म्हणतो, मुद्द्यावर ये. ती म्हणते की माझी जागा तू तुझ्या मैत्रिणीला दिली, तेव्हा मी तुला नवीन जागा शोधूनच देणार आहे असं आता तो म्हणतो. तुला तिच्यामधून नक्की वेळ मिळेल ना असं ईशा विचारते. त्यावेळी आता आप्पा सर्वांना अगोदर जेवायला बोलवत असतात. ईशा म्हणते, यशला एक गुड न्यूज सांगायची आहे तुम्हा सर्वांसाठी. तर कांचन म्हणते, तुमच्या सर्वांच्या बातम्या ऐकून एक दिवस मला धक्काच बसणार आहे. यश आता पूर्णपणे गप्प असते. अनघा म्हणते, यश तुला काही टेन्शन आहे का? असेल तर आत्ताच सांग, नंतर त्या गोष्टी कळून काहीही उपयोग होणार नाही. आता ती अभिला पुन्हा एकदा टोमणा मारते. वेळी अभि देखील बोलतो, समोरच्याला जर आपलं म्हणणं पटतच नसेल तर वेळ तू घालू नकोस यश.
आता दोघांमध्येच भांडण होतं की काय, त्यामुळे ईशा म्हणते अनघा अगं मी मजा करत होते, याला काहीच सांगायचं नाही. संजना म्हणते ईशा तुझं नक्की काय चाललंय कळतच नाही. यश म्हणतो मला खरोखर तुम्हाला काहीतरी सांगायचंय. तेव्हा सर्वजण आश्चर्याने त्याच्याकडे पाहतात. मित्रांनो, पुढील भागामध्ये नितीन घरी येतो, आशूला सांगतो मॅटर जरा सिरियस आहे, कारण मी मनूच्या आधीच्या आश्रमात गेलो होतो. त्यानंतर कुणीतरी दरवाजा ठोठवतं तर मनू दार उघडते, समोर माझ्या मनूसाठी अशी चिठ्ठी लिहिलेली असते. एक छान असा टेडीसुद्धा मनूसाठी ठेवलेला असतो. सर्वजण तो पाहतात. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.